ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी चर्चा करताना आज आपण शाळा व महाविद्यालयात कोणती शिक्षण पद्धती वापरतो हा विचार करायला हवा. आधुनिक शिक्षणासोबतच भारतीय तत्त्वज्ञानाचा समावेश धोरणामध्ये असावा. शिक्षकांची यामध्ये महत्त्वाची भूमिका असणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे दूरदर्शी पाऊल आहे, असे मत एम I T W P यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी व्यक्त केले. भारतीय शिक्षण मंडळ पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि जय गणेश शिक्षण महाविद्यालय यांच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस शिक्षकांच्या शिक्षणाच्या समग्र विकासासाठी भारतीय ज्ञानप्रणाली या विषयावरील पहिल्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन नऱ्हे येथील जाधवर शैक्षणिक संकुलाच्या सभागृहात करण्यात आले होते. परिषदेच्या उद्घाटनाप्रसंगी एम I T W P यूचे कुलगुरू doctor R M Chitnis, doctor Dattatray Tapkir, संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, सुरेखा जाधवर यांच्यासह प्राचार्य, शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय तापकीर, पुण्यातल्या एस एन डी टी शिक्षणशास्त्र महाविद्यालयातनं सेवानिवृत्त झालेलो आहे. आज इथे जय गणेश शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये जे नॅशनल कॉन्फरन्स आयोजित केली आहे, ही भारतीय ज्ञानप्रणाली, इंडियन नॉलेज सिस्टीम हे अत्यंत महत्त्वाच्या आणि काळाची गरज असणाऱ्या विषयाबद्दलची कॉन्फरन्स आहे, याचा मला अत्यंत आनंद होतो आणि या कॉन्फरन्समध्ये सहभागी व्हायला मला मिळत आहे, त्यामध्ये माझे विचार व्यक्त करायला मिळत आहेत, याबद्दलही खूप आनंद होतो आहे. मित्र हो, आपल्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञान परंपरा याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि आवर्जून असा आग्रह धरण्यात आला आहे की अगदी शालेय स्तरापासून ते महाविद्यालयीन स्तरावरती सर्व स्तरावरती आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या देशातल्या प्राचीन ज्ञानाची कल्पना यावी की भारत देश प्राचीन काळापासून सर्व ज्ञानशाखांमध्ये कसा प्रगत होता, त्यामध्ये काय काय प्रगती झाली होती, किती ज्ञानाचा साठा आहे, ह्याबद्दल अनेकदा आपले विद्यार्थी आणि प्राध्यापक देखील, शिक्षक देखील अनभिज्ञ असतात, माहीत नसतं किंवा काहीतरी अंदाजपंचे काहीतरी एक जुजबी माहिती असते. तर ही माहिती होण्यासाठी अशा तऱ्हेच्या कॉन्फरन्सेस, असे सेमिनार्स, अशी व्याख्यानं, अशा चर्चा आणि इव्हन अशावरती पुस्तकं निर्माण झाली पाहिजेत की ज्यातून आपल्या तरुण पिढीला हा ज्ञानाचा वारसा माहिती होईल. भारताचा हा प्राचीन वारसा असलेला इतिहास, त्यामध्ये असलेलं विज्ञान, अनेकदा असं वाटतं की भारतामध्ये फक्तच धर्म, फक्तच तत्त्वज्ञान किंवा फक्त साहित्य, कला, नाटक होतं का, तर असं नाही. आपल्याकडे असलेली गणिताची प्रगती, विज्ञानाची प्रगती, टेक्स्टाईल इंडस्ट्री, वस्त्रोद्योग होता, मेटॅलर्जी, धातुशास्त्र होतं, सर्वच तऱ्हेच्या, आणि मग बाकी स्थापत्य आहे, शिल्प आहे, संगीत आहे, नाट्य आहे, अध्यात्म आहे, ब ब आयुर्वेद आहे, अशा सर्व आणि योगशास्त्र आहे. उद्या योगायोगाने योगदिन पण आहे. त्यामुळे ह्या सर्व ज्ञानशाखा आणि ह्या सगळ्या एकमेकांशी जोडलेल्या होत्या. बहुविद्याशाखी असे स्वरूप होतं. त्यामुळे आपल्या देशाचा रास्ता अभिमान वाटणं, त्या ज्ञानाची परंपरा माहीत करून घेणं, हे ज्ञान कुठून कुठून मिळेल हे माहिती होणं आणि याबद्दल आपला नेहमीचा अभ्यास करतानासुद्धा आपल्या देशाची ही प्राचीन परंपरा ज्ञानाची ही माहीत व्हावी असा यामागचा हेतू आहे. आणि त्यात पुन्हा ही जबाबदारी शिक्षकांची जास्त आहे. बी एड कॉलेजमध्ये जे भावी शिक्षक आता होणार आहेत पुढे, त्या शिक्षकांना हे अधिक माहिती असायला हवं असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने ही आजची कॉन्फरन्स अतिशय महत्त्वाची आहे. ती अत्यंत यशस्वी व्हावी. मलाही संधी मिळते, मी माझं मनोगत व्यक्त करीनच. याबद्दल मी परत एकदा संस्थेचे आभार मानून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये सरकारने जी भूमिका घेतली होती की इंडियन एथॉस आणि भारतीय संस्कृती ही जर मुलांमध्ये आपण लहानपणापासून रुजवण केली तर आता जो चंगळवाद आणि संस्कृतीचं पतन जे चालू आहे ते थांबेल. आपल्याला माहिती आहे की लॉर्ड मेकॉले यांनी दोनशे वर्षापूर्वी ही सिस्टीम बदलली, जी आपल्याकडे काही हजार वर्ष होती गुरुकुल पद्धतीची, आणि प्रत्येक मुलाला पर्सनल अटेन्शन आणि वीस पंचवीस लोकांचा ग्रुप, पण ती मास एज्युकेशन सिस्टीम केली इंग्लिश गव्हर्नमेंट असताना आपल्याकडे, त्याचे आपल्याला तोटे झाले आणि हळूहळू भारतीय पद्धती, परंपरा आणि संस्कृतीचा ऱ्हास होत गेला, म्हणून ही मोठी स्टेप उचललेली आहे. मी एम आय टी विश्वविद्यापीठाचा कुलगुरू आहे, तर आम्ही दोन हजार सतरापासनं योगा, प्राणायाम, मेडिटेशन हा क्रेडिट प्रोग्राम आणला एन ई पीमध्ये सांगितल्याप्रमाणे. एन ई पी जरी दोन हजार वीस साली आणलं तरी तो मी थोडा आधी चालू केला होता आणि मग पुढे इंटिग्रेट केला एन ई पी आल्यावर क्रेडिट प्रोग्राममध्ये. तर ती जी मुलं आता पासआउट झाली तर त्यांना खूप फायदा होत आहे. शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता आणि काम करण्याची वृत्ती आणि सेल्फ मोटिवेशन हे सगळं आपल्या परंपरेतून मिळतं. फॉर एक्झाम्पल, मी आपल्याला सांगू इच्छितो की दोनशे देशाच्या या पृथ्वीवरती अशी कुठली असा कुठला देश आहे की जिथे संत परंपरा आहे? इंग्लंडमध्ये नाही, अमेरिकेमध्ये नाही. आपल्याकडे संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांची परंपरा आहे आणि त्यामुळे आपली पिढी जास्त टिकून आहे. बाकी दुसऱ्या देशात कुठेही संत परंपरा नाही. आणि भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये जी गुरुकुल पद्धती होती की त्या मुलाला वेगळं काहीतरी लागतं, प्रत्येक मुलगा मुलगी वेगळी आहेत आणि त्यांना आपण काय देता येईल, आणि प्रत्येक मुलाचं शिकण्याचं स्पीडही वेगळं आहे, तर त्याच्या पद्धतीप्रमाणे जायला पाहिजे. एखादा माणूस मॅथ्समध्ये चांगला आहे, एखादा भाषेत चांगला आहे, एखादा अजून काही म्हणून सायन्सच्या एका विभागात चांगला आहे, तर त्याच्या कलाने घेतलं गेलं पाहिजे. ही आपली गुरुकुल सिस्टीम होती. पण आता कसं झालं की सहा महिन्यात तेवढं सिलेबस संपायचं, लगेच त्याची परीक्षा घेते, पास का नापास, हुशार का कमी हुशार ढ, असं जे हे सेग्रिगेशन झालंय ते आपल्याला कुठेतरी थांबवायला पाहिजे. परंतु आपली सिस्टीम ही मोठी आहे, चार कोटी विद्यार्थी आहेत, तर ह्यांचं काय करायचं? त्यामुळे काहीतरी मास एज्युकेशनही ठेवायला लागेल आणि क्लास एज्युकेशनही ठेवायला लागेल आणि भारतीय परंपरासुद्धा जतन करायला लागेल. याच्यावर उहापोह चालू आहे. आपला प्रश्न होता ह्याचा फायदा होतोय का, तर निश्चित फायदा होतोय असं दिसतंय. आणि इम्प्लिमेंटेशन हे अजून जास्त जोरात होईल, कारण नवीन बातमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, HECI, Higher Education Council of India, जे अजून स्थापन झालं नाही, त्याचा कायदा संसदेत पास वगैरे, तर असं म्हणतात की मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हा सगळा कायदा पास होईल आणि संपूर्ण चित्र भारताचं एज्युकेशनचं पुढच्या पन्नास वर्षासाठी बदललेलं असेल.
सर, मुंबईला
आता पुण्याला हा प्रश्न दोन्ही बाजूने सांगता येईल. पुण्याला एक इकोसिस्टीम आहे. इकोसिस्टीम म्हणजे काय, विद्यापीठ नुसतं येऊन चालत नाही, तर आजूबाजूला राहणारी म्हणजे त्याची हॉस्टेलची सिस्टीम आहे. जसं आता कोथरूडमध्ये अनेक फ्लॅट्स भाड्याने दहा ते पंधरा हजार रुपयात मिळतात आणि तीन लोक राहू शकतात त्याच्यामध्ये. मग पाच हजारात चांगल्या वस्तीमध्ये चांगल्या प्रकारे राहू शकतो. दोन ते अडीच हजार रुपयामुळे एक वेळचा डबा मिळतो त्याला. मुंबईमध्ये जर तुम्ही गेलात तर या सगळ्या कॉस्ट दीडपट किंवा दु-, दुप्पट होतात. तर इकोसिस्टीम त्यांनी प्रोव्हाइड नाही केली. फॉरेन युनिव्हर्सिटी आणण्यासाठी त्यांना हब तयार केला, पण ती इकोसिस्टीम ही नेहमी टायर टू सिस्टीममध्ये जास्त प्रभावी असेल, त्यामुळे तसा धोका नाही. आता दुसऱ्या बाजूने बोलायचं झालं तर संपूर्ण देशच आपला आहे. मग उद्या अरुणाचल प्रदेश किंवा तामिळनाडूमध्ये जरी असे हब आले आणि आपण पुढे गेलो शैक्षणिक, पण याच्यामध्ये फॉरेन हा जो कॉम्पोनंट आहे हा थोडा आपल्याला तपासून घ्यायला पाहिजे. एकोणीसशे नव्वद साली बँका आल्या, फॉरेन बँक्स इन इंडिया. अठ्ठ्याऐंशी साली फॉरेन कार कंपन्या आल्या, दोन हजारच्या आसपास इन्शुरन्स कंपन्या आल्या. पण त्याच्यामध्ये एक क्लॉज होता की एक पार्टनर इंडियातला घ्यायला पाहिजे. आत्ताच्या ज्या फॉरेन युनिव्हर्सिटी येतात त्याच्यात इंडियन पार्टनर पाहिजे असं कुठेही दिसत नाही. पण आपण एक चाणाक्षपणे गोष्ट केली की शाळेला अलाउड नाही केली. तुम्हाला माहिती आहे कुमुद बन्सल रिपोर्ट हा जवळजवळ दहा वर्षापूर्वी आला, सेक्रेटरी ज्या होत्या मिनिस्टर. उद्या तर जर शाळेमध्येच आले फॉरेनचे तर मग पुन्हा एक वेगळ्या प्रकारचं त्याला मग धर्माचं किंवा वेगळ्या प्रकारचं वळण लागू शकतं. म्हणून आत्ता आपण फक्त हायर एज्युकेशन, जे मुलगा मुलगी तयार आहेत, स्वतःचं चिंतन करू शकतात, त्यांच्यासाठीच हे ओपन केलं आहे. फक्त त्यांना असणारे नियम आणि भारतीय युनिव्हर्सिटींना असणारे नियम याच्यामध्ये असं म्हणतायत की त्याच्यामध्ये पॅरिटी नाही, इक्वॅलिटी नाही आहे. जर एखादी व्यक्ती फॉरेनवरनं आली म्हणून त्याला वेगळे लॉ आणि आपल्याला वेगळे लॉ, हा आत्ता कळीचा मुद्दा आहे जो आपण बघू सहा आठ महिन्यामध्ये अजून things will be more clear.
Thank you.